या पटापट लाईव्ह मध्ये या. जुळा लाईव्ह बरोबर सगळ्यांनी. या यूट्यूब फॅमिली, लवकरात लवकर सगळ्यांनी लाईव्हमध्ये या. इकडनं घेऊ का बरं फोन? हाय, कोण आलं लाईव्हमध्ये? चला या आता सगळ्यांनी लवकरात लवकर लाईव्हमध्ये या बरं. तर कमेंट करा सगळ्यांनी, पटापट लाईव्हमध्ये या आणि लाईव्हमध्ये येऊन कमेंट पण करा लवकरात लवकर. करा कमेंट भावांनो बहिणींनो, पटापट कमेंट करा. कमेंट करून बोला हो बोला. तसं आज लय उशीर झाला बरं लाईव्ह घ्यायला, कारण की माझं डोकं दुखून राहिलं. कालपासून लगातार डोकं दुखत आहे. चला म्हटलं झोपून झोपून किती राहायचं, थोडा वेळ म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर बोलू. या पटापट लाईव्हमध्ये सगळ्यांनी आणि कमेंट करा. चला करा कमेंट.
बघा, खूप सारे जण आले आता लाईव्हमध्ये. कमेंट करत राहा सगळ्यांनी प्लीज. लवकर लवकर कमेंट करत राहा जा. म्हणजे कमेंट जर केली तर मग मला पण लाईव्हमध्ये यायला बरं वाटते, बोलता येते मला तुमच्याबरोबर. तुम्ही काही प्रश्न केले, तुम्ही काही विचारपूस केली तर मला बोलता येते ना. नाहीतर आता तुम्ही जर काही कमेंटच नाही केली तर मग मी एकटी किती बडबड करणार. आणि लाईव्हमध्ये येणं त्यालाच म्हणतात ना, जसं की एकमेकांबरोबर बोलल्या जाते. तर कमेंट करत राहा भावांनो बहिणींनो सगळ्यांनी. तसं आज मी लाईव्ह घेणारच नव्हती. डोकं दुखून राहिलं माझं, कालपासून डोकं दुखून राहिलं. पण सकाळपासून कामं केली मी, स्वयंपाक गियंपाक केला आणि झोपेल होती आतापर्यंत गोळी घेऊन. बोर झाली मग अंग टाकून टाकून. म्हटलं चला, म्हटलं थोडा वेळ, म्हटलं तेवढंच यूट्यूब फॅमिली बरोबर गोष्टी गप्पा करत बसू, तेवढंच मनाला बरं वाटणार आणि डोकं पण कमी, म्हणजे डोक्याकडे कमी लक्ष कमी दिले जाणार, डोकं पण कमी दुखणार. तर या पटापट सगळ्यांनी लाईव्हमध्ये, लवकरात लवकर लाईव्हमध्ये जा. लाईव्हला लवकरात लवकर सगळेजण जुळतात बरं. खूप सारे जण लाईव्हमध्ये येतात पण कमेंटच लवकर लवकर करत नाहीत. चला, कोण करते आता पहिली कमेंट? पाहू आता पहिली कमेंट कोणाची येते तर. आज संध्याकाळी मी आपली नवीन रील अपलोड करणार आहे, तर सर्वांनी बघा. छान कॉमेडी व्हिडिओची रील बनवणार, म्हणजे बनवलेली आहे, संध्याकाळी अपलोड करणार आज. आणि शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत, बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत. आणि त्या दिवशी पण एक रील टाकली होती मी, ती पण बघा. तुम्हाला तर माहीत आहे माझे जास्तीत जास्त कॉमेडी व्हिडिओ असतात आणि मला कॉमेडी व्हिडिओज बनवायला आवडतात, कारण की कसं माहीत आहे का, प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही टेन्शन असते, डोक्यामध्ये काही ना काही टेन्शन असते, भरपूर गोष्टींना आपल्याला समोर जावं लागते, खूप सारं टेन्शन असते प्रत्येकाच्या जीवनामध्ये. आणि काय सगळे व्हिडिओ तर दुसरे व्हिडिओ तर सगळे बनवतात, तर म्हटलं चला कॉमेडी कसं तेवढंच आपल्यापासून आपल्या कॉमेडीमधून कोणी हसते, कोणाच्या चेहऱ्यावर हसू येऊ शकते आपल्या अचानक, तर आणखी याच्यापेक्षा दुसरं चांगलं काम कोणचं. तर मी जास्तीत जास्त कॉमेडी व्हिडिओ बनवते, कारण की कोणाच्या तरी चेहऱ्यावर आपल्यापासून हसू आला पाहिजे. आणि मी कधी असं वाटू देत नाही की बाबा आपण कॉमेडी व्हिडिओ बनवतो तर आपल्याला लोक हसतील. काही नाही, मला काही वाटत नाही, कारण कॉमेडी आपण हसण्यासाठीच लोकांना बनवतो ना. कोण आलं लाईव्हमध्ये? हाय चंद्रकांत कोकटे. हाय चंद्रकांत दादा. हॅलो हॅलो, कसे आहात? छान वहिनी बापू. हां, कुठून आले लाईव्हमध्ये चंद्रकांत दादा? कमेंट करा हो, कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव काय आहे तर. आणि बघा खूप सारे जण आले आहेत बरं लाईव्हमध्ये, तर कमेंट करत राहा. दुसऱ्यांची कमेंट वाचण्याचंच काम करू नका सगळ्यांनी, म्हणजे दुसऱ्यांची कमेंटा पण वाचा आणि स्वतःहून पण कमेंट करत जा ना तुम्ही. तुम्ही हां, तुम्ही कशा? अय दादा, जण जेवण करून मी किती वेळची आवाज देजा.
नाही ना, पोहे खाल्ले सकाळी.
मग आता दिवसभर जेवण करा नाही लागत का? अरे हो गड्या, पोहे खाल्ले बस, आता उपाशीच राहा लागते दिवसभर. तुमचं गाव कोणतं? आधी तुम्ही सांगा, तुम्ही कोण्या गावचे आहात, मग मी पण सांगते. चला यूट्यूब फॅमिली, लवकरात लवकर कमेंट करत जा बरं तुम्ही सगळेजण लाईव्हमध्ये. बघा रोज सगळेजण येतात बरं. परभणी, ओके, परभणीवरून आले का लाईव्हमध्ये? Thank you. माझं गाव अकोला आहे, अकोल्यामधून लाईव्हमध्ये आहे मी. परभणीमध्ये कुठं राहता? हां, परभणीमध्ये कुठं राहता चंद्रकांत दादा? अकोल्यात कुठं? ओ, अकोल्यात कुठं? भीमनगर? नाही, अकोला जिल्ह्यामध्ये राहते मी. अकोला जिल्ह्यामध्ये आमचं छोटंसं गाव आहे, खेड्यागावामध्ये राहत असते. तुम्ही कुठं राहता परभणीमध्ये? मी भीमनगरमध्ये राहतो. हो का? असं म्हणजे परभणीमध्ये भीमनगरमध्ये राहता. कोणते खेडं गाव आहे? माझ्या गावाचं नाव आहे लाखनवाडा.
कोणते खेडं गाव तुमचे गाव? मलसूर कुठे आहे? जवळ आहे का मलसूर? नाही नाही, आमच्याकडे नाही आहे ते गाव. मलसूर हे गाव नाही आहे आमच्याकडे. जवळ आहे का? नाही, मला माहीत नाही आहे. असेल आजूबाजूच्या जवळ. नाही, अकोल्याच्या आजूबाजू पण नाही आहे, दूर आहे अकोल्यापासून. तुम्हाला काय वाटलं की आमच्या अकोल्याच्या जवळ आहे का? अकोल्याच्या जवळ नाही आहे मलसूर. जवळ आहे का? अकोट आहे का मग? हो, अकोट आहे अकोल्याच्या जवळ. हो, बरोबर आहे. अकोट, अकोला, अमरावती, अमरावती अकोला म्हणून ओळखले जाते आमच्या अकोल्याला. मला काय म्हणाले? ले जवळ आहे. मला वाटले जवळ आहे. नाही, जवळ नाही आहे. तालुका आहे ना अकोट. कुठं? आमच्या अकोल्याचा तालुका का? नाही, अकोलाच आहे. तालुका अकोला आहे, जिल्हा पण अकोलाच आहे. तुमचा? तर या पटापट सगळ्यांनी लाईव्हमध्ये या प्लीज. आणि बघा, लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंट गिमेंट करत जा बरं. सगळ्यांनी लाईव्हमध्ये बघा, आता खूप सारे जण आलेले आहेत लाईव्हमध्ये आणि लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंट करत जा ना. एवढे जण लाईव्हमध्ये येतात पण कमेंट वगैरे कोणी करत नाही लवकर. जिल्हा आणि तालुका परभणी आहे. हो का? जिल्हा आणि तालुका तसंच आमचं पण आहे. आमचं अकोला तालुका आणि जिल्हा दोन्ही पण आहे. जेवण झालं का? चंद्रकांत दादा, जेवण झालं की नाही? काय करता हो तुम्ही? कामधंदा कुठला व्यवसाय करता? काय करता? कमेंट करा सगळ्यांनी, पटापट कमेंटा करत राहा. लवकर लवकर कमेंटा करत जा. काय म्हणाले? काय करता तुम्ही? आम्ही शेतमजुरी करत असते. तुम्ही काय करत असता? हो झालं मी, हो झालं की मी आराम मध्ये आहे. हो का? आर्मीमध्ये आहे. हो का? तुम्ही आर्मीमध्ये आहे. आर्मीमध्ये आहात का? मी शेतमजुरी करत असते. मग आता कुठं आहात तुम्ही? आर्मीमध्ये आहात तर सुट्टीवर आलेले आहात का?
हो ना. हो का? सुट्टी म्हणजे सुट्टीवर आलेले आहात सध्या आता गावाकडे आहे ना? का म्हणजे जिथं असता ड्युटीवर तिथून लाईव्हमध्ये आले? मिस्टर मिस्टर कामाला गेले. हो. सुट्टीवर आहे. हो का? नेमकं कुठं असते तुमची ड्युटी? गावाकडे आहे. हो. कळलं मला <laughs> गावाकडे आले असाल म्हणून. तुम्ही माझ्या चॅनलवरील व्हिडिओ बघितले का आधी? बघितले नसतील तर बघा व्हिडिओ. सर्वांनी व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे का चंद्रकांत दादा? हो का? दूर आहात हो. बरं, मला सांगा, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे का? का पहिल्यांदाच म्हणजे चॅनलवर आले या? हं? भूल गई नाही बघतो बरं आणि सबस्क्राईब पण करतो. हां, बरोबर आहे ना? मला पण असं वाटलं होतं तुम्ही पहिल्यांदाच आले म्हणून माझ्या चॅनलवर. तुम्ही नक्की सगळे व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि त्याचबरोबर ना माझा मी एक स्टोरी व्हिडिओ बनवला आहे भ्रम, तर ती पण स्टोरी नक्की बघा, तुमच्या सहपरिवाराला दाखवा. छान स्टोरी बनवली, सर्वांनाच ती स्टोरी आवडली आणि खूप साऱ्या कमेंट केल्या त्या व्हिडिओला. मला खूप साऱ्या कमेंट पण आल्या, खूप साऱ्या लोकांनी लाईक पण केलं. खूप चांगली स्टोरी बनवली आहे, तर तुम्ही पण बघा आणि तुमच्या फॅमिलीला पण दाखवा. काय म्हणाले? केले सबस्क्राईब. Thank you, thank you subscribe केल्याबद्दल. बघा व्हिडिओ तुम्हाला आवडतील. आणि त्याचबरोबर माझं इन्स्टावर पण चॅनल आहे Roshni Harish Ingale 358 म्हणून, ते पण बघा. काय म्हणाले? कोणती स्टोरी? भ्रम. हां, भ्रम बरोबर आहे. बघितली का?
बघा, तसंच ना मी दरवेळेस ना म्हणजे माझ्या घरचे ज्यावेळेस घरी असले, दर आठवड्यातून एक वेळा घरी असतात ते रविवारला, तर मग आम्ही दर हप्त्याला एक स्टोरी बनवत असतो. तर मी जास्तीत जास्त कॉमेडी व्हिडिओज बनवत असते. शॉर्ट व्हिडिओ असले तरी कॉमेडी बनवत असते आणि मोठी स्टोरी जरी असली तर मी कॉमेडी बनवते. आणि पण मला माझ्या मनामध्ये होती ती स्टोरी बनवायला, तर काल्पनिक स्टोरी आहे पण खूप छान बनवलेली आहे. कारण की त्या स्टोरीमध्ये काय म्हणाले आधी सांगा. आणि व्हॉट्सॲपला आहात का? हो, तुम्ही स्टोरी बघा ना आधी. आणि माहिती आहे का काय म्हणत होते मी? हां, ते स्टोरी ना, स्टोरीमध्ये म्हणजे कॉमेडी आहे, कॉमेडी आहे आणि खूप छान स्टोरी बनवलेली आहे. ऑल कॅटेगरी घेतली त्याच्यामध्ये, म्हणजे कॉमेडी आहे, ॲक्शन आहे आणि खूप सारे म्हणजे इमोशनल पण आहे. सर्वच घेतली मी थोडे थोडं आणि छान म्हणजे एक शॉर्ट फिल्मच बनवली असं म्हणा. नाही बघितली, बघतो टाईम भेटला की. हां, नक्की बघा, नक्की बघा. बघा आणि वहिनीला पण दाखवा, वहिनीला दाखवा, आईबाबांना दाखवा. छान आहे. कारण की मला खूप साऱ्यांनी म्हटलं की बुवा रोशनी, मला खूप साऱ्यांनी तेच म्हटलं की रोशनी ताई, मला खूप साऱ्यांनी तेच म्हटलं की रोशनीताई आमची तुझी आम्ही स्टोरी ना पिक्चरसारखी टीव्हीवर लावून बघितली आणि जास्तीत जास्त तुझे जे मोठे व्हिडिओ आहेत ना, तर ते सगळे मोठे व्हिडिओ आम्ही टीव्हीवरच बघत असतो, पूर्ण फॅमिलीबरोबर बघत असतो. मला पण छान वाटते ज्यावेळेस मला असं म्हणतात तर की बुवा आम्ही तुझी व्हिडिओ टीव्हीवर बघत असतो. तर तुम्ही पण बघा, स्टोरी आवडली तर, आणि घरच्यांना पण दाखवा. चला करा पटापट कमेंटा सगळ्यांनी, लवकरात लवकर कमेंटा करत जा बरं. कमेंट केले तर बोलल्या जाते तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर. तसंच मी आज ना लाईव्ह येणारच नव्हती, माझं डोकं दुखून राहिलं कालपासून, लगातार डोकं दुखून राहिलं. आतापर्यंत गोळी घेऊन अंग टाकलं तर झोपून झोपून पण बोर झाली होती. म्हटलं चला, म्हटलं थोडा वेळ म्हटलं आपण यूट्यूब फॅमिलीबरोबर गप्पा करू, थोडा वेळ बसू, म्हणून मग आली म्हटलं मी बोलायला तुमच्या सर्वांबरोबर. पण बघा आता किती जण आले. फोटो काय म्हणाले तेच वर तर मी व्हॉट्सअपला असतो का? नाही, माझा इन्स्टा नाही, फेसबुक नाही, यूट्यूब चॅनल नाही.
नाही. हो का? नाही, आहे माझं यूट्यूब चॅनल पण आहे आणि इंस्टाग्राम चॅनल पण आहे आणि इन्स्टा आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे. तर बघा सगळे चॅनलवर तुम्ही व्हिडिओ सर्व सर्व व्हिडिओ बघायला तुम्हाला छान वाटेल, कारण की कॉमेडी व्हिडिओ पण आहे, डान्स व्हिडिओ पण आहे, स्टोरी व्हिडिओ आहे, लिपसिंग व्हिडिओ आहे, सर्व ऑल कॅटेगरीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. पण जास्तीत जास्त मी कॉमेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि राहिलं प्रश्न व्हॉट्सअपचा, तर व्हॉट्सअपवर मी नाही आहे, माझ्या घरचे असतात, माझं नाही. हो का? काही हरकत नाही. यूट्यूबवर तर आहात ना, यूट्यूबवरचे व्हिडिओ बघत राहा. आणि व्हॉट्सअपवर माझ्या घरचे असतात, मी नसते. आणि तुम्ही व्हिडिओ बघितले तर इन्स्टावर, यूट्यूबवर, सॉरी, यूट्यूबवर मला कमेंट करा व्हिडिओला, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ बघितले, आमच्या चॅनलवर आले तर. चांगले हां, चॅनल वगैरे. हो का? चॅनल नाही, चॅनल वगैरे. बरं ठीक आहे, पण यूट्यूबवर आहे ना तुमचं चॅनल हे, तर यूट्यूबवरील चॅनलवर बघा आणि कमेंट करा. Thank you. हां, thank you. Bye bye. तर करा सर्वांनी कमेंट. चला, कोणाला आणखी लाईव्हमध्ये? झालं जेवण? आमचंही झालं.
तर करा कमेंट लवकर लवकर, सगळ्यांनी कमेंट करत राहा. बरं ठीक आहे, चला तर बाय, भेटू संध्याकाळी 7 वाजता.